नागोठणे भागातील कोंडगाव येथील शेतकऱ्यांनी 1990 साली पॉलिकेम कंपनीला आपली जमीन विकली होती आणि त्या बदल्यात कंपनीने त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला रोजगार देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र कंपनीने त्या जमिनीवर कोणताही प्रकल्प उभारला नाही आणि शेतकऱ्यांना विश्वासात न घेता ती जमीन इतर कंपनीला विकली गेली. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाली आहे. या अन्यायाविरोधात शेतकरी शासनाकडे न्याय मागत आहेत. विविध संघटनांनी या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्याचे जाहीर केले आहे.
नमस्कार, मी नितीन गायकवाड, नागोठणा प्रतिनिधी. आज आपण इथे जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत त्यांची मुलाखत घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. कारण 1990ला या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या शेती पोलिकेमला विकलेल्या आहेत. तर त्या संदर्भात त्यांचं काय झालं पुढे याची चर्चा करण्यासाठी आपण तिथे आलेलो आहोत. तुम्ही तुमचं नाव सांगा.
कृष्णा सजनाजी धामणे, कोंडगाव प्रकल्पग्रस्त शेतकरी शेतमजूर सामाजिक संस्थेचा अध्यक्ष.
आपलं याच्यावर काय म्हणणं आहे सांगा.
आम्ही 1990 आणि ते 92 ह्या 2 वर्षामधल्या कालावधीत पॉलिकेम लिमिटेड या कंपनीला सगळ्या शेत जमिनी आम्ही विकल्या. त्यावेळेला त्या कंपनीने आम्हाला सांगितले की कंपनी आमची येणार आहे, तुम्हाला नोकरी मिळणार आहे. त्याच्यामुळं शेतकरी कुठलाही विचार न करताना त्यावेळेला जमिनी आमच्या विकल्या कंपनीला. विक्री परवानगी घेताना त्यांनी प्रांताकडनं, त्यावेळचे प्रांत महाड मानगाव दोन्ही पण होते, त्यांच्याकडनं विक्री परवानगी घेताना तसं त्यांनी लिहून दिलेलं आहे कंपनीने की आम्ही वर्षात प्रोजेक्ट उभा करणार आहोत. वर्षात प्रोजेक्ट उभा नाही केला तर 1963(1) चा कायद्याप्रमाणे आम्ही अपात्र असू, असं त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं. परंतु त्यांनी 1990-92ला जमिनी घेऊन 2004ला येणे केली. 2004ला येणे करून नंतर मग 2006ला इमेज होल्डिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला विकली. तर पॉलिकेमनी पण आजपर्यंत तिथपर्यंत काय नाही केलं आणि इमेज होल्डिंगनी पण काय केलं नाही. नंतर त्यांनी आता पुन्हा नाव चेंज केलं आहे, इमेज होल्डिंगचं तिथे इमेज कॉमॅक्स LLP असं नाव केलं आहे. परंतु त्या जागेवर आजपर्यंत त्यांनी काही केलं नाही. आम्ही त्यावेळेला कलेक्टर साहेबांकडे अर्ज दिला होता, त्याप्रमाणे त्यांच्याकडे हेअरिंग झाली. त्यावेळेला मलिक नेर म्हणून होते. फक्त एकच की त्यावेळेला आम्ही एक आमचं शेखर सदनाचे धामणे याच्या एकट्याच्या नावाने कंप्लीट हे केली होती, शेतजमीन मिळावी म्हणून. तर त्यांनी तो एका ह्या मुद्द्यावरती त्यांनी आमचा एक अर्ज त्यांनी बाद केला की 120 शेतकरी असताना एक शेखर सदनाचे धामणे याला अधिकार कुठला, ह्या ही एक बेस. आणि दुसरा आम्ही जी मागणी केली होती 63(1) अची, तो म्हणतो 1900 94ला पास झाला आहे, म्हणजे तुम्ही ज्या जमिनी 92ला विकल्यात म्हणून तो तुम्हाला कायदा बसत नाही असं त्यांचं म्हणणं झालं.
अच्छा. अच्छा.
त्यावेळचे मलिक नेर म्हणून कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर होते त्यांचं. त्याच्यानंतर मग आम्ही पुन्हा सूर्यवंशी साहेब असताना आम्ही संस्था रजिस्टर केली आणि सूर्यवंशी साहेब असताना त्यांच्याकडे पण मागणी केली, परंतु त्यांनी पण असंच केलं की आमच्या कुठला तरी एखादा पॉईंट काढायचा आणि त्याच्यामध्ये आमचा अर्ज त्यांनी सांगितलं नाही, म्हणजे तुम्ही मग वैयक्तिक दाखल करा अर्ज. असे आत्तापर्यंत आम्ही त्यांच्याकडं 2 वेळ मागणी केली, उपोषणाचं पत्र दिलं होतं. त्यावेळचे तहसीलदार म्हणले नाही नाही, आम्ही तुम्हाला ह्याच्यासाठी तुम्हाला न्याय देण्यासाठी तुम्ही उपोषण 26 जानेवारीला बसू नका, आम्ही तुम्हाला न्याय देऊ. त्यावेळच्या तहसीलदाराने त्यावेळेला सांगितलं, आम्ही त्यावेळेला थांबलो. नंतर मग आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यामार्फत एक अर्ज दिला होता त्यांच्याकडं, त्यांच्यामार्फत चौकशी झाली आणि आत्तापर्यंत आमच्या ह्या जागेची 3 वेळ स्थल पाहणी झाली.
अच्छा.
स्थल पाहणी रिपोर्ट स्पष्ट म्हणतोय की ह्या कंपनीने जागा घेतली, त्या कंपनीने आजपर्यंत तिथं काही उद्योग चालू केला नाही, येणे केले, पण येणे ऑर्डरच्या 1 ते 29 अटी असतात, त्या ह्या सगळ्या अटी शर्तींचा भंग केला असं त्यांचं म्हणणं आहे. पुन्हा प्रांत मानगाव यांचंही म्हणणं रिपोर्ट आमच्याकडे आहे की ह्या शेतकऱ्यांची या कंपनीने फसवणूक केली.
मी सामाजिक कार्यकर्ते आपले अजगर मुल्ला साहेब आहेत, त्यांनासुद्धा त्यांची प्रतिक्रिया विचारत आहे.
1990 साली ज्या वेळेला कोंडगाव पंचक्रोशीमध्ये असलेले 6 गावं, कोंडगाव आला, वागळेवाडी आली, निडी आली, निडीतर्फे नागोठणा आला, मुरावाडी आली आणि नागोठणा आला, अशा आमच्या 120 शेतकऱ्यांनी IPCLच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने IPCLला जमिनी दिल्याच्या नंतर लोकांना जॉब मिळाले, लोकांना पर्यायी व्यवसाय मिळाले आणि त्यांना तिथे त्यांचा राहणीमान सुधारला.
अच्छा. अच्छा.
हे बघून आम्हीसुद्धा ठरवलं की बाबा आपल्याही भागामध्ये जर इथे औद्योगिक कारखाना मोठा आला तर या भागाचा, या परिसराचा एक चांगला विकास होईल, लोकांच्या हाताला काम मिळेल, काही लोकांना सुशिक्षित आहेत त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळतील आणि सुबत्ता येईल, जेणेकरून राहणीमान सुधारेल आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जो आहे तो इथला अप होईल.
आला.
हा सगळ्यांनी विचार एकत्र केला आणि अत्यंत अल्प किमतीमध्ये 40 ते 45 हजार रुपये एकरीने आम्ही जागा दिल्या, ज्या अत्यंत अनमोल होत्या. दुर्दैवाने ज्या कंपनीने पॉलिकेम इंडिया लिमिटेडने ही जागा 90 साली घेतली, आज 35 वर्षे झालेली आहेत, कुठल्याही प्रकारचा कारखाना इथे आणला नाही. इथे.
थोडक्यात आता अजगर मुल्ला साहेबांनी महत्त्वाचा मुद्दा जो मांडलेला आहे की जो रोजगाराचा मुद्दा आहे आणि इथल्या लोकांचा विकासाचा मुद्दा आहे, त्यांनी थोडक्यामध्ये मांडलेला आहे. मी माजी सरपंच नागोठण्याचे लियाकत शेठ कडवेकर यांना विनंती करतो की आपण पण आपला मुद्दा मांडावा.
मी कोंडगाव प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचा उपाध्यक्ष आहे.
गेले 35 वर्षापूर्वी कंपनीने आमची जागा खरेदी केली, 250 ते 300 250 शेतकरी, पण 40,000 रुपये एकरनी 35 वर्षात पण त्यांनी अजून काही डेव्हलपमेंट केलेली नाही. फक्त त्यांचे सिक्युरिटी गार्ड नुसते इथे चकरा मारत असतात. तर 35 वर्ष आता अर्धे शेतकरी आमचे गेले, पण त्यांचे वारस आहेत. तर आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ही सर्व जागा आम्हाला परत करावी कंपनीने, नाहीतर योग्य भाव याच्या जो चाललेला आहे त्याप्रमाणे आम्हाला मिळावा, एवढी आमची सगळ्यांची.
फार महत्त्वाचा मुद्दा मांडला. मी या संदर्भात असं सांगेन की माझं तर असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी याच्यापुढे कुठल्याही प्रकल्पाला जर जमीन द्यायची असेल तर त्यांनी आपला शेअरिंग तिथे ठेवली पाहिजे, 60-40 असं ठेवलं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात न्याय मिळू शकेल. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. मी इथे आपले वकील साहेब आहेत धामणे म्हणून, त्यांनाही विनंती करतो की त्यांनी त्यांची प्रतिक्रिया द्यावी म्हणून.
1990 ते 1992च्या ह्या 3 वर्षामध्ये ज्या जमिनी पॉलिकेम कंपनी लिमिटेडने ज्या खरेदी केल्या त्या खरेदी करून आम्हाला फक्त व्यावसायिकरण करणार असं त्यांनी सांगितलेलं होतं, औद्योगिक कारखाना आणणार असं सांगितलं होतं, पण तसं काही त्यांनी केलेलं नाही. फक्त त्यांनी वेगवेगळ्या कंपन्यांना जमिनी विकून त्याचं व्यावसायीकरण केलं आणि फक्त पैसे कमवलेत, बाकी त्यांनी काही केलेलं नाही. आता आम्ही माझ्यामार्फत कलेक्टर ऑफिसकडे आम्ही दावे दाखल करत आहोत. त्याच्यासाठी आमच्याकडे विधान परिषदेचे माजी आमदार रमेशदादा पाटील हे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्याच्यातून आम्हाला पूर्णपणे न्याय मिळेल याची आम्हाला आता खात्री आहे. याच्यात आम्हाला आता कुठेही पराभव स्वीकारावा लागणार नाही याची पूर्ण खात्री झालेली आहे आणि आमच्या जमिनी आम्हाला परत मिळत अशी आम्ही विनंती करतो तुमच्यामार्फत.
मी ताडकर साहेब जे आहेत त्यांना, भोपी साहेब ते कमिटीमधले आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी आपली प्रतिक्रिया द्यावी.
माझं नाव धर्माटामा भोपी, निळी या गावचा मी आहे आणि शेतकऱ्यांच्या वतीने मी सहखजिनदार आहे. आमच्या जमिनी 90, 89, 92च्या दरम्यान कंपनीने घेतल्या, पण आम्हाला असं वाटलं का IPCL आली, IPCL आल्यामुळं त्यांना नोकऱ्या बिकऱ्या भरपूर रोजगार मिळाला, तर आम्हाला असं वाटलं का आम्हालाही रोजगार मिळेल, आमचा बी हा विभाग सुधरेल कंपनी आल्यानं. पण कंपनीला आम्ही जागा कवडीमोल भावाने दिली, पण कंपनीने अजिबात आमचा विचार केला नाही. नुसती पडून आम्ही कसतो जमीन, पण शेवटी आमचा जो विकास होणार तो पाठीमागं राहिला.
बरोबर आहे, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. मी अजगर मुल्ला साहेब पुन्हा त्यांचा काहीतरी एक मुद्दा राहिलेला आहे, त्या मुद्द्यावर बोलत आहेत. आपण पुन्हा त्यांना.
ही लढाई कायदेशीर आहे, शेतकऱ्यांच्या हक्काची आहे, शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. ज्या उद्योगपतींनी ह्या जमिनी घेतल्या ज्या उद्देशासाठी घेतल्या त्यांनी त्या उद्देशाची पूर्तता केलेली नाही. त्या लोकांनी काही कालावधी जाऊन दिल्याच्यानंतर चढ्या भावाने दुसऱ्या कंपन्यांना विकली, नंतर दुसऱ्या कंपनीने तिसऱ्या कंपनीच्या नावावर फिरवली. अशा पद्धतीने शेतकऱ्यांची फार मोठी फसवणूक केलेली आहे. उद्योगपतींनी ज्यावेळेला जमिनी घेतला त्यावेळेला तिची कायदेशीर परवानग्या घेतल्या, त्या परवानग्या खऱ्याखुऱ्या औद्योगिक कारणासाठी घेतल्या म्हणून या जमिनींचा व्यवहार त्यावेळेला झालेला आहे. पण त्या सगळ्या कायद्याला त्यांनी काळोखी फासलेली आहे. हा जो 63(1) अ कुळकायदा वहिवाट अधिनियमचा जो आहे 1948चा कायदा, त्यामध्ये स्पष्ट तरतूद आहे की सदर जमिनी घेतल्यापासून 5 वर्षाच्या आत जर तुम्ही त्या ठिकाणी कारखानदारी उभी केली नाहीत तर घेतलेल्या किमतीमध्ये शेतकऱ्यांना जमिनी परत करायच्या आहेत. शेतकऱ्यांचे दुर्दैव म्हणा आणि उद्योगपतींचे सुदैव म्हणा, ह्याच्यामध्ये 94 साली सुधारणा आली, अमेंडमेंट झाली आणि ती जी मुदत आहे 5 वर्षाची ती 15 वर्षाची केली गेली. तरीसुद्धा तुम्हाला सांगतो, 90 ते 92 साली दिलेल्या आम्ही जमिनी 15 वर्षाच्या त्या कालावधीला पण उलटून गेलेल्या आहेत. आज 35 वर्षे झालेली आहेत. या कायद्यामध्ये, नवीन आलेल्या कायद्यामध्ये काय एवढीच तरतूद आहे की त्याला रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट आहे, म्हणजे भूतलक्षी परिणाम होतो. ज्या तारखेपासून जमिनी विकल्या त्या तारखेपासून 15 वर्षाची मुदत मोजली पाहिजे. पण आज 35 वर्षे झालेली आहेत, अजूनही आम्हाला न्याय मिळाला नाही. आम्ही न्याय मागतो, सरकारच्या दरबारात मागतो, कायद्याने मागतो, पण उद्योगपतींचे हात मोठे असल्यामुळे आणि शासकीय सगळे अधिकारी किंवा यंत्रणा जी आहे ती उद्योगपतींसाठी राबवली जाते. हे शेतकऱ्यांच्या हिताचा आहे. इथे बसलेला सरकार आज जो आहे तो शेतकऱ्यांच्या हिताचा नाही आहे. तरी आम्ही आमचे होप सोडलेले नाही आहेत. आम्हाला माहिती आहे, आम्ही सर्व पक्षीय लोकांच्या नेत्यांकडे जातो, मंत्र्यांकडे जातो आणि त्यांना आमची गाऱ्हाणे सांगतो, त्यांच्याकडून मदत मागतो. पण कुठे ना कुठे माशी शिंकते आणि उद्योगपती जे आहेत ते आज शेतकऱ्यांना दाबत आहेत. याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आम्ही सनदशीर मार्गाने, आम्ही अहिंसेच्या मार्गाने आत्तापर्यंत चाललेले आहोत. यापुढे शेतकरी सगळ्या पद्धतीने निर्णय घ्यायला तयार आहेत. अनेकशे सामाजिक संस्था आहेत, ते आम्हाला मदत करायला तयार आहेत. जर रायगड जिल्ह्यामध्ये 3 ठिकाणी 5 वर्षापर्यंत कंपन्या न आणल्यामुळे सूर्या बल्ब आणि ट्यूबच्या एक उदाहरण देताना येईल, त्या तत्कालीन कलेक्टरनी त्या जमिनी परत केलेल्या आहेत आणि घेतलेल्या किमतीमध्ये. मग आमच्या कोंडगाव पंचक्रोशीच्या शेतकऱ्यांची किमती 40,000ची किमती आज ट्रेडिंग आम्ही ऐकतो की 80 लाखाच्या भावाने विकायला कंपनी तयार आहे. बोलण्या चालू आहेत मोठ्या मोठ्या कंपनीजवळ. तर ही शुद्ध फसवणूक आहे. इथे या सगळ्या उद्योगपत्यांना चपराक बसली पाहिजे. शेतकऱ्यांच्या जमिनी परत शेतकऱ्यांना मिळायला पाहिजेत. आज आमचे लियाकत शेठ बोलले त्याप्रमाणे पूर्वज जे त्यावेळेला हयात होते ते आज सगळे निघून गेलेले आहेत, जगाचा निरोप घेतला आहे आणि आणखी काही जाण्याच्या मार्गावर. आम्हालाही असं वाटतंय की आमच्या हयातीत आमच्या जमिनी आम्हाला परत मिळतील की नाही. आम्हाला जमिनी विकायच्या नाही आहेत, आम्हाला आमच्या जमिनी मिळाव्यात. त्या जमिनीचा उपभोग घेऊन आमची आणि आमची आमची पिढी या सगळ्याचा उपभोग घेऊन आपली उपजीविका भागवणार आहेत. असला विकास अशा पद्धतीच्या लोकांनी आणू नये.
नाही, आता आपण बघितलं, मला आता ह्या शेतकऱ्यांच्या भूमिकेनंतर मला छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण झाली. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, त्यांनी आपल्याला सर्वांना शेती दान केल्या आणि त्यांनी त्यावेळी तंबीसुद्धा दिली की तुम्ही शेती विकू नका. परंतु व्यवस्था अशी होती की व्यवस्थेने आमच्या शेतकऱ्यांना अशी परिस्थिती निर्माण केली की आम्हाला शेतकऱ्यांना शेती विकावं लागले. परंतु शेतकऱ्यांनी अशी मोठी आट त्याच्यामध्ये ठेवलेली आहे की आमचा एक व्यक्ती त्याच्यामध्ये रोजगार म्हणून लागावा, ही शेतकऱ्यांची मोठी मोठी आट होती. परंतु आपण पाहतो की सर्व जे कंपनीवाले आहेत किंवा जे सरकार मिळून सगळ्या काही ज्या काही गोष्टी करत आहेत, पॉलिकेम कंपनी असू द्या किंवा कुठल्याही प्रकल्पग्रस्त शेतकरी असू द्या, यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होते. माझं असं मत आहे की आपण सर्वांनी आपण पाहतो की शेतकऱ्यांवर सर्व ठिकाणी अन्याय होत आहे. मी शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण मोठ्या प्रमाणात याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे आणि आपल्याला न्याय मागितला पाहिजे, असं मी इथं यांना जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
जनोदयकरिता नितीन गायकवाड, नागोठणे.